नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज एक मराठी कविता ऐकूया. कविते शीर्षक आहे खेळ शुभ अशुभचा. शुभ अशुभ मानूच नाही किंवा ते सगळं खोटंच आहे असं नाही आहे, पण कोणती गोष्ट किती ताणावी, किती मर्यादेपर्यंत ती पाळावी, किती त्याला महत्त्व द्यावं हे जास्त गरजेचं आहे किंवा महत्त्वाचं आहे. पण आपण बघतो आपल्या बरोबरची माणसं समाजात की कोणी मांजर आडवं गेलं तरी दहा पावलं मागे येतात, काळे कपडे घातले तर माझं हेच काम होत नाही, हा शनि शनिवार मला बाधतो, असे कित्येक अपसमज असतात. त्यावरही कविता आहे खेळ शुभ अशुभचा. कार्य ज्याच्या हाती त्याला न पुरे वेळ, कार्य ज्याच्या हाती त्याला न पुरे वेळ, आळशास मात्र बाधे सदाकाळ, आळशास मात्र बाधे सदाकाळ. कुणी कार्यसिद्धीसाठी खपे दिनरात, कुणी कार्यसिद्धीसाठी खपे दिनरात, घाई नाही कुणा कुणी बसे निवांत, घाई नाही कुणा कुणी बसे निवांत. मनगटावर विश्वास ज्याचा त्याला शुभ सात वार, मनगटावर विश्वास ज्याचा त्याला शुभ सात वार, दुबळे मात्र करती शुभ अशुभचे तोम फार. काळा रंग म्हणती अशुभ कुणी, काळा रंग म्हणती अशुभ कुणी, कुणा शिंक थांबवते, काळा रंग म्हणती अशुभ कुणी, कुणा शिंक थांबवते. डोळा लावणे वाईट कुणा, कुणा मांजर अडवते, कुणा मांजर अडवते. शनिवार नावडे कुणा, शनिवार नावडे कुणा, कुणा अमुक एक माणूस, शनिवार नावडे कुणा, कुणा अमुक एक माणूस, एकेकाची न्यारी तरा, कुणाचा एखादा रंग खास. शुभ अशुभ हे तर सारे दुबळ्या मनाचे खेळ, शुभ अशुभ हे तर सारे दुबळ्या मनाचे खेळ, आळशी अंधश्रद्धा करती नियमित टाळाटाळ. संत सज्जनांनी केले इतुके प्रबोधन, संत सज्जनांनी केले इतुके प्रबोधन, ऐकून सारे का दुर्लक्ष करती जन, तरी ऐकून का सारे दुर्लक्ष करती जन. शुभ अशुभ मानताना करा थोडा विचार, शुभ अशुभ मानताना करा थोडा विचार, पहा त्यांचे जीवन, पहा त्यांचे जीवन, जे जे यशस्वी यशस्वी सभोवती थोर. शुभ अशुभ मानताना करा थोडा विचार, पहा त्यांचे जीवन, जे जे यशस्वी सभोवती थोर. म्हणजे आपल्या समाजात जे जे मोठी माणसं आहेत त्यांनी त्याला किती वेळ ह्या शुभ अशुभला महत्त्व दिलं हे पाहिलं पाहिजे.
धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ह्या शुभ अशुभपैकी तुमचे काय अनुभव असतील किंवा तुमच्या एखाद्या मित्राचे, नातेवाईकाचे, आप्ताचे, स्नेहीचे असा कोण असेल तर त्याचा काय किस्सा असेल तर तो लिहा, इतरांना कळेल. आणि ह्या चॅनलला कोण नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. कोणाचं जुन्यात राहिलं असेल तरी करा. ह्या चॅनलवर जवळपास आता दोनशे चाळीस कविता होतील. सवड असेल तर जरूर ऐका. आता परत आपण भेटू एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.